राज्यातील बहुतांश भागांमध्ये मागील काही दिवसांपासून पावसाची उघडीप कायम दिसते. पुढील पाच दिवस राज्यात पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. मात्र काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडू शकतात, असा अंदाज देखील हवामान विभागानं व्यक्त केला आहे. monsoon ने तेवीस सप्टेंबरला परतीचा प्रवास सुरू केल्यानंतर राजस्थान आणि गुजरातच्या काही भागातून माघार घेतली होती. परंतु त्यानंतर चोवीस सप्टेंबरपासून मात्र सलग सातव्या दिवशी monsoon ने आपला मुक्काम कायम ठेवलाय. आजही monsoon चा प्रवास थबकला होता. हवामान विभागाने आज राज्यातील काही भागात पावसाचा अंदाज दिला आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा, पुणे आणि धुळे जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच रायगड, नगर, धाराशिव आणि लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर राज्याच्या इतर भागात मात्र पावसाची उघडीप राहील. उद्या राज्यात पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज आहे. तर सातारा आणि सांगली जिल्ह्यात हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच गुरुवारी, शुक्रवारी आणि शनिवारीही राज्यात पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज आहे. तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, धाराशिव, लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज देखील देण्यात आला आहे.